तालुक्यातील उदगाव इथे बनावट नोटांचं रॅकेट उघडकीस आलंय. 68 हजाराच्या बनावट नोटा आणि प्रिंटर पोलिसांनी जप्त केलेला आहे. उदगाव, दानोळी, इचलकरंजीतील तरुणांचा याच्यामध्ये समावेश असल्याचं आढळलंय. जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी ही सगळी कारवाई केलेली आहे. शिरोळ तालुक्यातील उदगाव इथे बनावट नोटांचं रॅकेट सुरू होतं, ज्याचा जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी पर्दाफाश केलाय. एका जनावरांच्या गोठ्यामध्ये पोलिसांनी 68,400 रुपयांच्या या बनावट नोटा लपवलेल्या होत्या, त्या हस्तगत केल्यात. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, नेमका हा सगळा काय प्रकार घडलेला आहे आणि संबंधितांवर काय कारवाई आता करण्यात आली आहे?
रिद्धी, शिरोळ तालुक्यातल्या उदगाव इथं हे बनावट नोटांचं रॅकेट जे आहे ते समोर आलेलं आहे, ज्यामध्ये जवळपास 70,000 रुपयांच्या बनावट नोटा आणि प्रिंटर जे आहे ते पोलिसांनी जप्त केलेले आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये उदगाव, दानोळी आणि इचलकरंजीतील काही जणांचा समावेश आहे अशी देखील माहिती आहे आणि त्या तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे अशा पद्धतीची सध्या तरी माहिती मिळते. जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी ही सगळी कारवाई केलेली आहे. हे रॅकेट नेमकं कुठपर्यंत पोहोचलं होतं याचा आता सखोल चौकशी जी आहे ती करणं गरजेचं आहे. या सगळ्यांनी कुणा कुणापर्यंत ह्या सगळ्या नोटा पोहोचवल्या होत्या याचा देखील तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे निश्चितच एक मोठं रॅकेट गेल्या अनेक दिवसांपासून बनावट नोटांसंदर्भात चर्चा सुरू आहे आणि त्यापैकी आता शिरोळ तालुक्यातल्या उदगाव इथे देखील हे एक सापडलेलं आहे. रिद्धी
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शेखर.